नमस्कार, मी अतुल, Thane Live मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आशिष गिरी युवक काँग्रेसचे जे अध्यक्ष आहेत काँग्रेसचे, ते आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात अजित पवार गट या पक्षामध्ये जाहीर प्रवेश करत आहेत आणि हा एवढा मोठा युवकांचा ताफा घेऊन थोड्याच वेळात ते राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट या पक्षात थोड्याच वेळात प्रवेश करणार आहेत. एक शक्ती प्रदर्शन करत आशिष गिरी हे जे आहेत ते पक्षात आज प्रवेश करत आहे. काँग्रेसला एक मोठा धक्का मानला जातोय. जर आपण पाहिलं तर अनेक वर्षांपासून युवक काँग्रेसचे अध्यक्ष आहेत आशिष गिरी आणि आता ते राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात प्रवेश करत आहेत.
मोठ्या प्रमाणात जे आहे ते शक्ती प्रदर्शन या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आशिष गिरी यांच्या माध्यमातून हे शक्ती प्रदर्शन करण्यात येतं. आज त्यांचा पक्षप्रवेश जो आहे राष्ट्रवादी पार्टीमध्ये होणार आहे. या ठिकाणी संपूर्णपणे शक्ती प्रदर्शन जे आहे ते पाहायला मिळत आहे.
राष्ट्रवादी काँग्रेसचे युवक अध्यक्ष माझ्यासोबत आहे वीरू वाघमारे. वीरू, काँग्रेसचा एक युवक अध्यक्ष तुमच्या पक्षात प्रवेश करतोय, काय प्रतिक्रिया आहे?
आमच्या पक्षामध्ये सर्व येणाऱ्या पदाधिकारी कार्यकर्त्यांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. राष्ट्रवादी युवक अध्यक्ष या नात्याने मी त्यांचं स्वागत करतो. माझा एक भाऊ माझ्यासोबत काम करायला आला, तसेच सन्मान्य नजीब मुल्ला साहेब असतील, सन्मान्य आनंद परांजपे साहेब असतील, यांच्यासोबत आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस ही ठाणे शहरात एक नंबरचा पक्ष म्हणून पुढे काम करेल आणि त्यासाठी सर्व धर्मीय, सर्व पक्षीय नेत्यांचा, सर्व पक्षीय पदाधिकाऱ्यांचा हा आमच्या पक्षात जो जी प्रवेश होत आहे हा प्रवेश विकासाला बघून होत आहे. हा प्रवेश या ठाण्याच्या प्रत्येक गोष्टीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जी लोकांबद्दल भावना आहे आणि ठाणे शहरातील विविध प्रश्नांवर राष्ट्रवादी काँग्रेस असेल आणि आता पुढच्या काळात तर महानगरपालिका चालू झाल्यावर आमचा पक्ष व आमच्या पक्षातील आमच्या नेत्याचे सन्मान्य नजीब मुल्लांनी केलेले कार्य महापालिकेतले हे ठाणे शहरातील सर्व नगरसेवकापेक्षा एक नंबरचं कार्य आहे आणि याच गोष्टीला धरून सर्वसामान्य लोक, सर्वसाधारण जनतेचा विश्वास आणि त्या विश्वासाला पात्र ठरलेले आमचे नेते सन्मान्य नजीब मुल्ला परांजपे यांच्यावर पूर्ण आमच्या सहकार्यांची भिस्त आहे आणि आमच्यासारखा सर्वसामान्य एक नागरिक मी किंवा एक मागासवर्गीय कुटुंबातील मी एक सर्वसामान्य मुलगा, मला एक युवक अध्यक्ष म्हणून ज्या पद्धतीने न्याय मिळालाय तर इथे कुठला वारसा हक्क चालत नाही. इथे म्हणजे हा नेता आहे त्याच्या पोरालाच पद दिलं जातं असं नाही. इथे जो काम करेल तो कुठल्या जातीचा असेल, कुठल्याही प्रांताचा, कुठल्याही त्याची भाषा असेल, पण त्याला इथे न्याय नक्की मिळणार ही आमची धारणा आहे आणि या धारणेतूनच लोक या ठिकाणी प्रवेश करतात.
त्यांचे जुने सहकारी विनीत माझ्यासोबत आहे. विनीत, तुम्ही आधी प्रवेश केला, आता आशिष देखील प्रवेश करतोय, का प्रवेश करताय, काय का काँग्रेस सोडताय आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात येत आहे, काय कारण आहे,
बघा, काँग्रेसमध्ये जे काय होतंय ते सगळं आपल्या समोरच आहे.
काय काय होत आहे नक्की?
मला काय नवीन सांगायची गरज नाही. मला असं वाटतं आजचं एवढं चांगला दिवस आहे, त्याच्यामध्ये आपल्याला कोणाचं एक पनोती माणूसचं नाव घेऊन आपला दिवस खराब करायचा नाही, माझं स्पष्ट असं म्हणणं आहे. आणि दुसरं की आज नजीब मुल्ला साहेब असू द्या, आमचे विठ्ठल सारखे आमचे पाठीमागे उभा असणारे आमचे आनंद परांजपे साहेब असू द्या आणि अजितदादा पवारांची जे स्टाईल आहे, सकाळी सात वाजता उठून जे काम करतात आणि त्याचप्रमाणे जे नजीबभाई करतात त्यांच्याशी इन्स्पायर होऊन जेवढे आमचे युवक आहेत ते स्वतःहून माझ्याकडे येतात आणि बोलतात की भाई हमको भी नजीब भाई के साथ में जुड़ने का मौका चाहिए, हमको भी काम करना है. म्हणून नजीब भाई लोकांना, सामान्य माणसाला ताकद देतात. आज माझ्यासारख्या कार्यकर्त्यांबरोबर बरोबर पण त्यांनी न्याय केलेला आहे. कार्याध्यक्षपद मला ठाणे जिल्ह्याचं दिलेलं आहे. वीरू भाऊ आहेत आणि हे सगळं मिळून परांजपे साहेब आणि अजितदादा आणि आपले नजीब मुल्ला साहेब हे जे कर्तृत्व आहे त्यांचं फार मोठं आहे आणि त्याच्याशी इन्स्पायर होऊन सगळे लोक इथे जुडतायत.
नाही, नक्कीच आपण पाहिलं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट यामध्ये अनेक युवक जे आहेत ते सहभागी होत आहेत. आताच आपण राष्ट्रवादीचे युवक अध्यक्ष आहेत वीरू वाघमारे यांच्याशी बोललो आणि थोड्याच वेळात काँग्रेसचे जे युवक अध्यक्ष होते आशिष गिरी ते त्यांच्या सहकाऱ्यांसह इथे प्रवेश करणार आहेत. तर थोड्याच वेळात आशिष गिरी इथे येतील आणि आपल्या सहकाऱ्यांसोबत ते इथे प्रवेश करतील. एक युवकांची मोठी फौज घेऊन आशिष गिरी आज या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटामध्ये प्रवेश करत आहेत. थोड्याच वेळात ते इथे उपस्थित होतील आणि आनंद परांजपे आणि नजीब मुल्ला यांच्या प्रमुख उपस्थितीत त्यांचा प्रवेश होणार आहे. आपण जर पाहिलं तर प्रचंड अशी गर्दी जी आहे ती या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या या कार्यालयाच्या बाहेर, या फ्लावर व्हॅली इथे ज्यांचं मुख्य कार्यालय आहे त्याच्या बाहेर झालेली आहे. आशिषचे काही सहकारी माझ्यासोबत आहेत. तुम्ही देखील काँग्रेस सोडताय का?
दोन मिनिटात दोन मिनिटात आलो, दोन मिनिटात येतो ना, सगळं सांगतो तुम्हाला, कशाला टेन्शन घेता.
सोडताय काँग्रेस सोडताय, कारण काय? काँग्रेस त्याचे सहकारी अनेक काँग्रेसवाले जे आहेत आज राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करतायत आणि हे सोडताय आणि तुम्ही इथे जर आपण पाहिलं आता कुठून आहे रॅली? रॅली कुठून आहे परत? रॅली आता कुठून आहे परत?
रॅली तिकडून आता लेरीडावरून घेतो. काय झालं, पोलिसांनी डायरेक्ट सगळ्यांना हाकलायला लागलं.
आता परत कुठून येणार? इथून येणार आहे का? इथे थांबू ना आम्ही.
हा हा इथे.
थोड्याच वेळात आशिष गिरी जे आहेत ते इथे उपस्थित होतील. माझ्यासोबत सुहास देसाई आहेत. सर, अनेक युवक जे आहेत ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करतात, काँग्रेस सोडतात, काय कारण असेल?
ही काय घटका भरलेली आहे. अजून दोन दिवस थांबा, आगे आगे देखो होता है क्या.
म्हणजे आणखी बरेच प्रवेश होणार आहेत.
खूप प्रवेश आहेत, खूप पक्षातले प्रवेश आहेत, कळव्यातले प्रवेश आहेत, मुंबईतले प्रवेश आहेत. बघा काय होतं ते, नावं सांगत नाही, एक दोन दिवसात तुम्हाला समजेल.
म्हणजे महानगरपालिकाच्या निवडणुका जवळपास आता पंधरा वीस दिवसांवर आलेल्या आहेत, मोठा फरक, मोठा बदल दिसेल असं वाटतं.
नाही, हा अजित पवार गटाचा पक्षाचा जो काँग्रेस, हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे, कार्यकर्त्यांना घेऊन जाणारा पक्ष आहे, कार्यकर्त्यांच्या सुखादुःखात येणारा पक्ष आहे, कार्यकर्त्यांची विचारपूस करणारा पक्ष आहे, कार्यकर्त्यांसाठी वेळ देणारा पक्ष आहे. म्हणून हा कार्यकर्ता प्रत्येक पक्षाचा असेल तो इथे ओढला गेलेला आहे, माझ्या सकट म्हणून ओढला गेला आहे.
एक वेगळा प्रश्न आहे सुहास देसाईजी, महायुतीत सहभागी होताय का तुम्ही लोक?
बोला,
शिवसेना भाजप सोबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट सहभागी होत आहे का?
कसं आहे, ह्याबद्दल आमची पक्ष नेतृत्वाची एक दोन तीन दिवसापूर्वी मुंबईला मिटिंग पण झाली. आमचे प्रदेशाध्यक्ष आहेत सुनील तटकरे जे असतील, अजून काही इतर नेते असतील, नंतर आमचे आनंद परांजपे होते, आमचे शहराचे अध्यक्ष नजीब मुल्ला होते, मी होतो, मलाही संधी मिळालेली. तर त्यावेळेला चर्चा तर बरीच झाली आहे. हा कसं आहे, हा जो विषय आहे वरच्या पक्ष नेतृत्वाचा विषय आहे विषय आहे आणि ह्याबद्दल मी बोलणं चुकीचं वाटतं, कारण अजून तेवढा मी मोठा कार्यकर्ता झालेला नाही. मी एक छोटासा कार्यकर्ता आहे पक्षाचा. एक पक्षाचं कार्य करणं, पक्ष माझा कसा मोठा होईल याच्याकडे लक्ष देणं हे माझं काम आहे.
नक्कीच माजी नगरसेवक सुहास देसाई आपल्यासोबत होते आणि आता अगदी काही थोड्या वेळात जे आहे ते आशिष गिरी देखील इथे उपस्थित राहणार आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये जाहीर प्रवेश करणार आहेत. ठाणे लाईव्हचे अपडेट्स मिळवण्यासाठी आता ठाणे लाईव्हला फॉलो करा. धन्यवाद.